आता एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी कळाली की आपले जे आदिवासी संशोधन संस्था जी आहे, TRTI आपण म्हणतो, याचे जे आपले आयुक्त आहेत आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी भारुड साहेब IAS, त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झाला अशा प्रकारची बातमी या ठिकाणी मोबाईलवर आता आली. आपण आताच थोड्या वेळापूर्वी म्हणलो होतो की किती कशा पद्धतीने हे दडपशाहीचं काम चालू आहे. त्यांनी कोणत्या प्रकारचं पहिल्यांदा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला याचाच निषेध या ठिकाणी आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनावर असेल किंवा शासनावर असेल, हे या पद्धतीने जे खोटे प्रमाणपत्र काढणारे माणसं आहेत, जे या ठिकाणी त्यांच्याकडे पुरावे नाहीत, ते या पद्धतीने दाबण्याचं काम या ठिकाणी करतायत. पण आपल्याला या ठिकाणी सरकारला हे सांगायचं आहे की अशा प्रकारच्या जे खोटे प्रमाणपत्र काढणारे काही लोक असतील, जे आदिवासी समाजाच्या या ठिकाणी व्हॅलिडिटी खोटं काढत असतील, तर यांच्या बाबतीने कठोर निर्णय घेतला पाहिजे. अन्यथा या बाबतीमध्ये राज्यातील सर्व आदिवासी समाज एकजुटीनं यांना प्रखर विरोध करेल आणि अशा पद्धतीने फक्त राजकीय बाजूने कोणाचं लांगुल चालून पालन करू नका, हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी आमची सर्व राज्यातील आदिवासी समाजाच्या वतीने विनंती आहे की थोड्याफार काही गोष्टींसाठी आपण या ठिकाणी जो न्याय आहे त्या न्यायाच्या मुद्द्यानं या ठिकाणी विचार केला पाहिजे. सत्यतेच्या पद्धतीने आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. जे खरं आहे त्याला खरं म्हणलं पाहिजे आणि जे खोटं आहे त्याला खोटं म्हणण्याची ताकद या ठिकाणी राहिली पाहिजे. अन्यथा हे पक्षपाती पद्धतीची भूमिका या ठिकाणी होईल आणि या राज्यातील जो खरा आदिवासी आहे तो या ठिकाणी हे सहन केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे खऱ्यांची बाजू या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारनं घेतली पाहिजे. आणि भारुड साहेबांना तुम्ही काय गुन्हा दाखल केला याला भारुड साहेब अजिबात घाबरणारे व्यक्तिमत्व नाहीत, ते कणखर व्यक्तिमत्व आहेत आणि ते बिलकुल लढा देतील. त्यांनी अगोदरही लढा दिलेला आहे आणि यावेळेस आपल्या सर्व समाज बांधवांना भारुड साहेबांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. काही राजकीय या ठिकाणी असणारे आमदार महोदय असतील, त्यांच्या मतदारसंघामध्ये फक्त त्यांना मतांसाठी ते खऱ्या आदिवासींचा या ठिकाणी त्यांच्या हक्काला दूर ठेवत असतील, तर या पद्धतीने खरे आदिवासी आता काय खरे आहेत आणि कशा पद्धतीने लढा देऊ शकतील ही सांगण्याची वेळ आता या ठिकाणी समाज बांधवावर आज आलेली आहे. ज्या म्हणजे खोट्यांची बाजू घेऊन या ठिकाणी लढणारे माणसं असतील तर माझ्या बांधवांनो, आता आपल्याला निर्णायक वेळ आलेली आहे की या पद्धतीने आपल्याला एकत्र व्हावं लागेल. आज भारुड साहेबांना या ठिकाणी का भारुड साहेबांवर गुन्हा दाखल झाला, ते या ठिकाणी मूळ आदिवासींची या ठिकाणी खऱ्या आदिवासींची बाजू मांडत होते म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. ते जर शांत बसले असते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता का? म्हणजे यांची पोटदुखी आहे यांची.
आजपर्यंत यांनी खोट्या पद्धतीनं पुरावे नसताना यांनी जात वैधता प्रमाणपत्र नसताना यांच्यावर यांनी आतापर्यंत नोकऱ्या लाटल्या. किती लोकांवर सरकारनं कारवाई केली, यांचा आकडा आहे का यांच्यापाशी? यांनी कारवाई केली का आतापर्यंत या खोट्या लोकांवर? माझ्या बांधवांनो, यांनी कारवाई केली नाही कारण की आपण यांना विचारलं सुद्धा नाही. की विचारण्याची वेळ आलेली आहे, नाही तर हे अशा पद्धतीने दाबत राहतील प्रत्येकांना. हे या ठिकाणी आदिवासी सहन करणार नाही आणि निश्चितपणे पूर्ण राज्यातील आदिवासी समाजाला आता याचा जाब विचारावा लागेल आणि या पण लढावं लागेल. धन्यवाद.